यवतमाळमध्ये महात्मा ज्योतिबा फुलेंच्या पुतळ्याजवळ अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. वाटप केलेले 57 लाख कुणबी प्रमाणपत्र रद्द करावे, सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश काढू नये अशा अनेक मागण्यांसाठी हे आंदोलन सुरू आहे. लातूरमध्ये सकल मराठा समाजाच्या वतीनं जिल्हा बंदची हाक देण्यात आली आहे. जरांगेंच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी मराठा समाजानं बंद पुकारलाय. त्यामुळे शहरामध्ये आज कडकडीत बंद पाळण्यात येणार आहे. अत्यावश्यक सेवा वगळता इतर सर्व शाळा, महाविद्यालय, बाजार समिती, मार्केट बंद ठेवण्यात येणार आहे.
आता मला सांगा, महाराष्ट्रातले पुरोगामी
मनोज जरांगे ज्येष्ठ नेत्यांबद्दल काहीही बोलतात असा आरोप छगन भुजबळांनी केलाय. कोण काय बोललं किंवा काय बोलतं यावर उत्तर देऊ शकत नाही. काही लोक ज्येष्ठ नेत्यांबाबत अभद्र वक्तव्य करतात असा चिमटा भुजबळांनी जरांगेंना काढला.
आम्ही जातीवाद करतो म्हणते मराठी.
मुख्यमंत्री शिंदे यांनी जरांगे पाटलांच्या आंदोलनस्थळी येऊन तातडीनं तोडगा काढावा अशी मागणी जालनाचे काँग्रेसचे खासदार कल्याण काळे यांनी केली आहे. सरकारनं जर मनावर घेतलं तर आरक्षण प्रश्न मार्गी लागू शकतो, मात्र मराठा समाजाला आरक्षण देण्याची सरकारची इच्छाशक्ती नाही असं खासदार काळे म्हणाले. लातूरच्या निलंग्यामध्ये 3 तरुणांनी मोबाईल टॉवरवर चढून आंदोलन केलं. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण द्यावं या मागणीसाठी या तरुणांनी आंदोलन केलं. तरुणांना खाली उतरवण्यासाठी पोलिसांचे प्रयत्न सुरू आहेत, मात्र आंदोलक खाली उतरण्यास तयार नाहीत. आरक्षण विषयावरून आदिवासी समाज एकवटणारे आज दुपारी मुंबईमध्ये नरहरी झिरवाळ यांच्या अध्यक्षतेखाली बैठक आहे. बैठकीमध्ये राज्यातले सर्वपक्षीय आदिवासी आजी माजी लोकप्रतिनिधी उपस्थित राहणार आहेत. अमेरिकेतल्या न्यूयॉर्कमध्ये पंतप्रधान मोदींनी मोठं विधान केलं. जगासाठी एआय म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्ता, पण माझा विश्वास आहे की एआय म्हणजे अमेरिकन भारतीय, अमेरिका भारत हा आत्मा आहे आणि ती जगाची एआय शक्ती आहे असं मोदींनी म्हटलं. पंतप्रधान मोदींनी न्यूयॉर्कमधल्या नासाऊ कॉलेजियममध्ये अनिवासी भारतीयांना संबोधित केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी पुण्यामध्ये मेट्रोतून प्रवास करणारे. 26 सप्टेंबरला मोदी पुणे दौऱ्यावर आहेत. यावेळी ते सिव्हिल कोर्ट ते स्वारगेट स्थानक असा मेट्रोतून प्रवास करतील. सिव्हिल कोर्ट ते स्वारगेट या भुयारी मार्गाचं लोकार्पण मोदींच्या हस्ते होणार आहे.
बच्चे भी मिलने आए, स्कूली बच्चे हैं, प्रधानमंत्री उनको ऑटोग्राफ देते हुए खुशी दे।
उपमुख्यमंत्री अजित पवारांनी विधानसभा निवडणुकांबाबत मोठं विधान केलं. 15 दिवसामध्ये आचारसंहिता लागेल असं विधान त्यांनी केलं. लवकरच विधानसभेची निवडणूक होईल असंही ते म्हणाले. अजित पवारांचा दौरा रद्द करणारा जन्माला यायचा असा थेट इशारा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सोलापुरात दिला. सोलापुरातल्या अजित पवार पक्षाचे पदाधिकारी उमेश पाटील यांनी पवारांच्या सोलापूर दौऱ्याला आव्हान दिलं होतं आणि या पार्श्वभूमीवर उमेश पाटील यांचं नाव न घेता अजित पवार यांनी हा थेट इशारा दिला आहे. वरळीतून निवडणूक लढवण्याचं अजून ठरलेलं नाही अशी स्पष्ट भूमिका मनसेचे अमित ठाकरे यांनी मांडली. महाराष्ट्रातल्या कोणत्याही मतदारसंघातून आपण निवडणूक लढायला तयार आहोत असं म्हणत आगामी विधानसभा निवडणुकीत उतरण्याचे संकेत अमित ठाकरे यांनी दिले.
विधानसभेसाठी 10 ते 12 जागा द्याव्यात अशी मागणी केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी महायुतीकडे केली. चंद्रपूरच्या जागा आरपीआय आठवले गटाला देण्यात याव्या अशी मागणी करणार असल्याचं आठवले म्हणाले. रामदास आठवलेंनी प्रकाश आंबेडकर यांना मंत्रिपदाची ऑफर दिली आहे. प्रकाश आंबेडकर महायुतीमध्ये आले तर त्यांना मंत्रिपद मिळेल, नाहीतर माझं मंत्रिपद त्यांना देईन अशी खुली ऑफर आठवलेंनी आंबेडकरांना दिली आहे. बहुजनांना एकत्र करण्याच्या त्यांच्या भूमिकेला समर्थन असल्याचं आठवले म्हणाले. महाविकास आघाडीत मुख्यमंत्रीपदावरून रस्सीखेच असताना मातोश्रीच्या बाहेर रश्मी ठाकरे यांचे भावी मुख्यमंत्री अशा आशयाचे पोस्टर्स झळकतात. रश्मी ठाकरे यांचा वाढदिवस आहे. युवासेनेकडून शुभेच्छा देताना थेट मुख्यमंत्रीपदाचा उल्लेख यावर करण्यात आला आहे. निवडणूक आयोगाच्या महाराष्ट्र दौऱ्यावरून विरोधकांनी हल्लाबोल केला. निवडणूक घ्यायच्या नाहीत त्यामुळे राज्यामध्ये दंगली घडवण्याचा सरकारचा प्रयत्न असल्याचा आरोप विजय वडेट्टीवारांनी केला.
ची मागणी आहे आणि महाराष्ट्रामध्ये.
निवडणूक आयोग राज्यामध्ये येत असेल तर स्वागत असल्याचं शरद पवारांनी म्हटलं. राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार पक्षफुटीनंतर प्रथमच चिपळूणमध्ये येतात. सकाळी 11 वाजता बहादूर शेख इथल्या सावरकर मैदानावर त्यांची जाहीर सभा होणार आहे आणि या सभेची जय्यत तयारी राष्ट्रवादीकडून करण्यात येते. महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांना सभेचं निमंत्रण देण्यात आलंय. आपल्याला एसटी महामंडळाचं अध्यक्षपद दिले, मात्र आपण ते अजून घेतलं नसल्याचं शिवसेना शिंदे पक्षाचे आमदार भरत गोगावले यांनी सांगितलंय. सर्वजण आपल्याला सांगतात आता जे दिलंय ते घ्या, मात्र आदिती तटकरे यांच्या मंत्रिपदात लुडबुड करू नका अशी मिश्किल टिप्पणी गोगावले यांनी रायगडमध्ये केली. माजी खासदार सुजय विखे पाटील यांनी संगमनेरमधून लढण्याची काही दिवसांपूर्वी इच्छा व्यक्त केली होती. यावर पक्ष जो निर्णय घेईल तो मान्य असल्याचं मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी अकोल्यामध्ये बोलताना म्हटलंय.
काय झालं बाबा, झालं ते नजरच आहे का?
पुण्यामध्ये रात्रीच्या वेळी विजेच्या कडकडाटासह जोरदार पावसानं हजेरी लावली. शहरातल्या वाघोली, सिंहगड रोड, कर्वेनगर, बावधन, पाषाण या भागामध्ये परतीच्या पावसानं हजेरी लावली आणि आजही मध्यम स्वरूपाच्या पावसाचा हवामान खात्यानं अंदाज वर्तवला. सकाळपासून पुण्यामध्ये ढगाळ वातावरण आहे. अकोल्यातल्या नुकसानग्रस्त सोयाबीन पिकाची राधाकृष्ण विखे पाटील यांनी पाहणी केली. विखे पाटील यांनी विमा कंपनी अधिकारी, कृषीमंत्री यांच्यासोबत बैठक घेणार असल्याची माहिती दिली. सोबतच शेतकऱ्यांना लवकरात लवकर भरपाई देण्याचं आश्वासन दिलं. सीबीएसईनं सीटीईटी तारखांमध्ये बदल केलेला आहे आणि यापूर्वी जाहीर केलेल्या वेळापत्रकानुसार डिसेंबरच्या सत्रातल्या सीटी या 1 डिसेंबरला होणार होत्या. आता ही परीक्षा 15 डिसेंबरला घेतली जाईल आणि सीबीएसईनं याबाबतचं एक परिपत्रक प्रसिद्ध केलं आहे. सीटीच्या डिसेंबर सत्रासाठीच्या परीक्षेसाठी नोंदणी प्रक्रिया सुरू आहे. अर्ज भरण्याची अंतिम तारीख ही 26 ऑक्टोबर आहे.
उच्च न्यायालयाच्या नव्या संकुलाचं आज भूमिपूजन होणार आहे. वांद्रे पूर्व इथल्या शासकीय वसाहतीमधल्या जमिनीवर उच्च न्यायालयाच्या नव्या नियोजित संकुलाची आज पायाभरणी होणार आहे. नव्या इमारतीमध्ये न्यायालयीन खोल्या, न्यायाधीश, नोंदणी कर्मचाऱ्यांसाठी चेंबर्स, बँकिंग सुविधा, वैद्यकीय सुविधा, कॅफेटेरिया, कार पार्किंग, संग्रहालय अशा विविध सोयीसुविधा उपलब्ध असतील. पश्चिम रेल्वेवर आज रात्री 6.5 तासांचा ब्लॉक घेण्यात येणार आहे. गोरेगाव आणि कांदिवली स्थानकावर 6व्या मार्गिकेच्या कामासाठी आज रात्री 11 ते मंगळवारी सकाळी 5:30 या कालावधीमध्ये मेजर ब्लॉक असेल. 6.5 तासांचा हा ब्लॉक 5व्या तसंच अप जलद मार्गावर घेण्यात येणार आहे. या ब्लॉकमुळे जवळपास 12 लोकलच्या वेळापत्रकांवर परिणाम होणार आहे. सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत सह्याद्री अतिथीगृहावर मंत्री समितीची बैठक आज होणार आहे. यावर्षीचा साखर कारखाना गाळप हंगाम हा कधीपासून चालू करायचा या संदर्भात या बैठकीमध्ये निर्णय होण्याची शक्यता आहे. प्रत्येक वर्षी बैठक मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली होती. यंदा ही बैठक सहकार मंत्री घेत आहेत. मुंबई महापालिकेमध्ये लिपिक पदाच्या भरतीसंबंधीच्या अटी शिथिल करण्यात आलेल्या आहेत. पदवी परीक्षेला किमान 45% गुण आवश्यक आहेत. ही अट रद्द करण्यात आली आहे. 10वी आणि पदवी परीक्षा प्रथम प्रयत्नामध्ये उत्तीर्ण असणं बंधनकारक आहे. ही अट रद्द करण्यात आली आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये लिपिक पदाच्या तब्बल 1846 जागांसाठी भरती होणार आहे. भंडाऱ्याच्या तुमसर नगर परिषदेमध्ये तत्कालीन मुख्याधिकाऱ्यांवर कोट्यवधींचा घोटाळा केल्याचा आरोप आहे. त्यासाठी नगररचना विभागाकडून चौकशी समिती गठीत करण्यात आली आहे. दरम्यान चौकशीअंती मोठा घोटाळा उघड होण्याची शक्यता आहे. अमरनाथमधल्या शिवसेना शहर प्रमुखांच्या नेतृत्वाखाली रहिवाशांनी एकत्रित मोहीम राबवली आहे. मोरिवली MIDCमुळे मोठ्या प्रमाणात रासायनिक प्रदूषण होतं. यासाठी प्रदूषणाविरोधात रहिवासी एकत्र आलेत. प्रदूषण बंद न झाल्यास रेल रोको करण्याचा इशारा यावेळी शहर प्रमुखांनी दिला.
लेडीज एंड जेंट्स सभी को आभार प्रकट करता हूं। मैं आपको एश्योर करता हूं।
भंडाऱ्यातल्या साकोली तालुक्यामध्ये देवरी, सायगाव आणि सानगाव या गट ग्रामपंचायतीनं आगामी निवडणुकीवर बहिष्कार घातला. गावांचा विकास नाही, पक्के रस्ते नसल्यानं निवडणुकीवर बहिष्कार घालण्याचा निर्णय घेण्यात आला. गावात जाण्यासाठी अजूनही बस नाहीये, पक्के रस्ते नसल्यानं पावसाळ्यात ग्रामस्थांना तारेवरची कसरत करावी लागते.